नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
ती ऑलरेडी रिझर्व आहे आणि त्यामुळे दुसरीकडे ती जागा अवेलेबल होऊ शकत नाही. मूळ मुद्दा असा आहे की बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क बनवण्याच्या पाठीमागचे जे उद्देश आहेत ते केवळ कालापुरते नाही आहेत, ते शंभर वर्ष पाचशे वर्ष चालतील. त्यामुळे महाराष्ट्रातील नागपूरतील सर्व समाजाच्या हिताचे प्रयोग त्या ठिकाणी होणार आहेत. त्यामुळे नागपूरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क झालं पाहिजे. या पार्कच्या माध्यमातून संपूर्ण जगभराचे लोक जसे दीक्षाभूमीला येतात त्याच पद्धतीनं नागपूर इंटरनॅशनल पार्कमध्ये ते सर्व लोक उपस्थित राहतील आणि त्याच्यातून जसं काही प्रकल्प आहेत, टेक्नॉलॉजीचं काम होईल, उद्योगाची व्यवस्था त्या ठिकाणी केली जाईल, राहण्याची व्यवस्था त्या ठिकाणी केली जाईल. आज नागपुरामध्ये जगभराचे लोक बाबासाहेबांच्या दीक्षाभूमीला येतात पण राहण्याची व्यवस्था नाही. अशा अनेक प्रकारच्या व्यवस्थेला न्याय देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब इंटरनॅशनल पार्क एकशे तीस एकरच्या जागेमध्ये झालं पाहिजे आणि नारामध्ये ऑलरेडी त्या जागेमध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. जेव्हा तरतूद करण्यात आली आहे तर दुसरीकडे ती जागा हलवता येत नाही. त्यामुळे सरकारने, महाराष्ट्र सरकार असेल, केंद्र सरकार असेल, त्यांनी पुढाकार घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्कच्या एकशे तीस एकरच्या जागेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सम-
एकोणीसशे शहाण्णव मध्ये जर डीपी प्लॅन मध्ये जर ही जागा रिझर्व्ह आहे आणि ती नारा पार्कसाठी रिझर्व्ह आहे तर बनायलाच पाहिजे. तीच आमची रास्त मागणी आहे. आम्ही जागा मागत नाही आहे. जागा ऑलरेडी गव्हर्नमेंटने दिलेली आहे, त्या जागेवर पार्क बनायला पाहिजे, एकदम रास्त मागणी आहे. आणि हा इतिहास आहे, दलित समाजावर होणारा अन- अत्याचार आहे. आता लेटेस्ट परभणीला झालेला आहे आणि हा आपल्याला पंचवीस वर्षाच्या अगोदर झालेला अत्याचार आहे. अत्याचाराची परिभाषा तो वेगवेगळी आहे, पण अत्याचारच आहे.
प्लॅन तयार झाला. डीपी प्लॅनमध्ये शासनाने नारा पार्क एकशे तीस एकर जागा नारा पार्क येथे आम्ही डॉक्टर आंबेडकर इंटरनॅशनल पार्क बनवू म्हणून त्यांनी जाहीर केलं. दोन हजारमध्ये त्या जागेचे पाच कोटी तीस लाख रुपये गव्हर्नमेंट गव्हर्नमेंटला भरले आणि दोन हजार तीनमध्ये टेंडरसुद्धा काढले. परंतु प्रशासनाने आतापर्यंत त्या जागेवर कोणत्याच प्रकारचे भूमिपूजन केलं नाही. फक्त लोकांना भूल भूलथापा मारल्या आणि तो प्रस्ताव म- रोखून ठेवला. म- महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये जे काही एन आय टी आहे, एन आय टीच्या माध्यमातून जे ट्रस्टी लोक होते त्या ट्रस्टी लोकांनी भूमाफियाला तिथली जमीन विकण्याचं कारस्थान केलं. हे आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही दोन ऑक्टोबरला अ, दोन ऑक्टोबरला नाराघाटच्या बाजूला जे डॉक्टर आंबेडकर इंटरनॅशनल पार्क ही जमीन आहे त्या जमिनीवर आम्ही आंदोलन सुरू केलं. आज एकोणनव्वद एकोणऐंशीवा दिवस आहे. एकोण दिवसापासून आम्हाला कोणत्याही प्रशासनाने किंवा शासनाच्या लोकांनी आम्हाला कोणत्याही प्रकारची भेट दिली नाही किंवा आम्हाला आश्व आश्वासन दिलं नाही, म्हणून आम्हाला.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.